महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबरला मुंबईत होणार आहे आणि या शपथविधी सोहळ्यासाठी नागपुरात काही खास लोकांना आमंत्रण सुद्धा मिळालेलं आहे. अशातील एक माझ्यासोबत जे आहे ते gopal bawankule जे आहे त्यांचा हा टी स्टॉल आहे आणि हा रामनगर परिसरामध्ये असलेला टी स्टॉल आहे जो Devendra Fadnavis यांच्या घरापासून काही अंतरावरच आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीने Devendra Fadnavis यांचे एक वेगळे फॅन म्हणून gopal bawankule यांना आपण पाहतो आणि gopal bawankule यांनी Devendra Fadnavis जरी राज्याचे मुख्यमंत्री होत असले तरी त्यांनी आपला जो आहे मित्रत्व एक प्रकारे जपलेला आहे आणि त्यांना निमंत्रण पाठवलं असल्याचं जे gopal bawankule सांगतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की या टी स्टॉलवर कुठेतरी लोकांच्या जर टी स्टॉल असते तर देवांचे फोटो असते, इथे मात्र देवाभाऊचा फोटो आहे. नेमकं काय आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. गोपाल भाऊ, काय सांगाल, Devendra Fadnavis यांचं तुम्हाला निमंत्रण मिळालं तुम्ही सांगताय,
मला त्यांच्या कार्यालयातून कालच फोन आला की बा तुझं नाव पाठवलेलं आहे. मी म्हटलं माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की एका चहावाल्याचे नाव तुम्ही मला शपथविधीसाठी निमंत्रण दिलेलं आहे, माझे निम मला निमंत्रण आलेलं आहे. मी उद्या सकाळी मुंबई मुंबईसाठी रवाना होणार आहे. माझ्यासोबत माझी टीम पूर्ण चार पाच लोक, मी माझ्या स्वतः स्वखर्चाने माझ्या कारने मुंबईला जाणार आहे.
काय सांगाल, कसं तुमचं नातं आहे देवेंद्र भाऊ सोबत आणि तुम्ही इतर देवांचे फोटो लावण्यापेक्षा देवाभाऊचा फोटो,
सर्वात पहिले तर हे माझ्यासाठी देव माणूस आहे, माझ्यासाठी दैवत आहे महाराष्ट्राचे आणि माझे माझे पण देव माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट नातं असं आहे की मी दु माझी हे दुकान उघडायला मला कमीत कमी मॅक्झिमम साडेतीन वर्ष चार वर्ष झालेलं आहे. आणि जेव्हा मी दुकान ओपन केली होती ते न- तीन किंवा चार महिने माझ्या दुकानाला झाले होते. त्यानंतर Devendra Fadnavis साहेब एकदा एक कार्यक्रम रामनगरमध्ये एक कार्यक्रम होता, तर एक लिंकनी माझ्या दुकानात एक ते चहा प्यायला आले होते आणि तेव्हा पण तो क्षण मला आजही आठवण आहे. आणि मी जेव्हाही त्यांना भेटायला जातो तर त्यांचे एकच म्हणणं राहते, गोपाल बेटा मी जेव्हाही मुख्यमंत्री, आता यानंतर मी मुख्यमंत्री होईल, तर मुख्यमंत्री बनल्यानंतर तु- तुझ्या दुकानात चहा प्यायला येईल.
म्हणजे Devendra Fadnavis यांनी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री झाल्यावर मी चहा प्यायला येईन.
मला हे कमीत कमी तीन ते चार महिना पहिला असं म्हटलं होतं मला की बेटा मी आणखी एकदा येईल, पण मी हे म्हटलं होतं की साहेब आता मुख्यमंत्री बनल्यावर या.
काय आनंद वाटतो या सगळ्या क्षणात, आता त्यांचंच नाव जवळजवळ निश्चित मानलं जातं, काय विश्वास आहे?
मला तर खूप आनंद आहे. आनंद म्हणजे आता मी मी तर त्यांना दैवत मानतो. माझे त्यांची मा- हे फोटो जे आहे कमीत कमी दोन ते अडीच वर्ष माझ्या दुकानात आहे, माझ्या घरी एक आहे, माझं कुठलं कार्यालय नाही आहे, माझ्या दुकानात ते फोटो आहे, कारण की ते माझ्यासाठी दैवत आहे. आणि मी येणाऱ्या पाच तारखेला माझी दुकान सुरू ठेवून त्यांच्यासाठी मी मु- ते शपथ घेतल्यानंतर मी मोफत चहा वाटील.
मोफत चहा वाटणार आहे, वेगळा आनंद आहे. लोक तुमच्यावर टीकाही करत असतील, हा फोटो कशाला लावला असंही म्हणणार असतील.
खूप सारे लोक येतात माझ्या दुकानात, दिवसभरात दोन ते अडीच हजार लोक येतात. असं खूप सारे काही मॅक्झिमम लोक राहतात, का का फोटो कशाला लावला, पण मी त्यांच्यासाठी लढून घेतो, लढतो की बा नाही बा हे माझे देव दैवत आहे आणि यांनी महाराष्ट्राचा विकास केला. जेव्हा व्यक्ती लातूरमध्ये पाण्याने व्याकुळ होतात त्यांनी रेल्वेने पाणी तिथे पोहोचवलेलं आहे. त्यांनी अनेक योजना आणली. मुंबईमध्ये मुंबई नागपूरचं समृद्धी हायवे आणलेला आहे. त्यांनी ओबीसी मंत्रालय ते वेगळं स्थापना केलेली आहे. त्यांनी ओबीसीसाठी लढाई लढली आहे. मराठा आरक्षणमध्ये त्यांचा मुद्दा आहे. त्यांचे अनेक असे अनेक योजना आहे त्यांनी खूप आ- त्यांनी राबवलेल्या आहे.
काय पण तुमच्याकडे यापूर्वी असं कधी बोलणं होतं का, काही संपर्क होतो का? कारण ते त्यांचे व्याप खूप मोठा आहे, व्यस्तता असतात.
पहा, मी एक तर चहावाला आहे, पण मी कधी दोन चार महिन्यातून एकदा मेसेज टाकला, त्यांच्या माझ्याकडे नंबर आहे, जुना नंबर आहे नाईन थ्रीवाला, मी एकदा त्यांच्याकडे मेसेज बोलतात ते, मी त्यांना मेसेज टाकला की साहेब असं असं किंवा तसं जे काही कामाने, तर त्यांचे म्हणणार आहे ते हो यस हो. आणि त्यांचे एक मला एक आता मागे मला एक महिना पहिले विचारलं त्यांनी, बेटा गोपाल तू कसा आहे, तुझी दुकान कशी सुरू आहे? माझी मी साहेब मी आनंदात आहे, मी खुश आहे. त्यांनी मला नेहमी ती मॅसेजवर उत्तर देतात. मला तेवढं आनंदाची गोष्ट आहे की ते मला मॅसेजमध्ये उत्तर देतात म्हणून.
नक्कीच कुठेतरी Devendra Fadnavis हे पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री होत असले तरी त्यांनी आपली नाळ ज्यांच्याशी जुडली आहे त्यांना विसर पडला नाही, कुठेतरी निमंत्रण पाठवलेलं आहे. आणि छोट्याशा छोटा जशा पद्धतीने कार्यकर्ता जशी काळजी घेते तसा आपला एक चाहता आहे, फॅन आहे, त्याचीही काळजी Devendra Fadnavis घेत असल्याचं दिसून आलं आणि एस एम एसवर उत्तर देत असल्याचं सुद्धा gopal bawankule यांनी सांगितलं. आणि ज्या दिवशी Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री होऊन शपथ घेतील त्या दिवशी मोफत चहा वाटणार असल्याचं सुद्धा gopal bawankule आपल्या.